नमस्कार, मी योगिता पाचारणे. पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवार मतदारांच्या मनात स्थान मिळवण्यासाठी नवनवीन कल्पना राबवत आहेत. मात्र खेड तालुक्याच्या रेटवडी वापगाव गटातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या संभाव्य उमेदवार तथा राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा अश्विनीताई राजेंद्र पाचारणे यांनी जनसंपर्कापलीकडे जाऊन खरी जनसेवा कशी करावी याचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. गेल्या काही महिन्यांपासून रेटवडी वापगाव गटातील अनेक गावांमध्ये वारंवार येणाऱ्या बिबट्याच्या दहशतीमुळे ग्रामस्थ भयभीत झाले. या समस्येकडे अश्विनीताईंनी तात्काळ लक्ष दिले आणि वन विभागाला साकडे घातल्याने अवघ्या काही तासात बिबट्यासाठी पिंजरा लावण्यात आलाय. यामुळे निवडणूक प्रचार आणि जनसेवा एकत्र करता येते याची चर्चा परिसरात रंगू लागली आहे. रेटवडी वापगाव गटातील निमगाव खंडोबा, भोंडवे वस्ती, वापगाव, रेटवडी, सातकरस्थळ, तिन्हेवाडी आदी गावांमध्ये गेल्या दोन तीन महिन्यांपासून बिबट्याचा वावर वाढला आहे. सकाळी संध्याकाळी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना, गोठ्यातील जनावरांना तसेच घराबाहेर पडणाऱ्या महिलांना व लहान मुलांना अचानक बिबट्याचे दर्शन होत आहे. काही ठिकाणी जनावरे, कुत्रे तर काही ठिकाणी नागरिकांवरही हल्ले झाल्याच्या घटना घडल्या आहेत. निमगाव खंडोबा परिसरात तर एकाच बिबट्याने चार ते पाच वेळा हल्ले केल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली होती. रात्री घराबाहेर पडणेही मुश्किल झाले होते. या सर्व बाबींची माहिती मिळताच अश्विनीताई पाचारणे यांनी स्वतः गावोगावी भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली, ग्रामस्थांच्या भावना जाणून घेतल्या आणि लगेच जुन्नर वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. निवडणूक आहे म्हणून नव्हे तर खेडकरांच्या सुरक्षिततेसाठी मी नेहमी तत्पर आहे. बिबट्याचा प्रश्न गंभीर आहे, त्यामुळे तात्काळ पिंजरा लावा अशी आग्रही मागणी त्यांनी केली. अश्विनीताईंच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले आणि वन विभागाने त्वरित कार्यवाही करीत बुधवारी दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी निमगाव खंडोबा येथील भोंडवे वस्ती भागात बिबट्यासाठी पिंजरा लावला. पिंजरा लावल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. आम्ही कित्येक दिवस भीतीने जगत होतो. अश्विनीताईंनी आमच्या गावात येऊन ऐकून घेतले आणि एका दिवसात पिंजरा लावला. ही खरी जनसेवा आहे असे येथील जाणकार नागरिकांनी म्हटले आहे. तर आता तरी रात्री गोठ्यात जाऊन जनावरांना पाणी चारा घालता येईल. अश्विनीताईंनी आमचे प्रश्न खरोखरच मनापासून सोडवले असे युवा शेतकऱ्यांनी म्हटले. अश्विनीताई पाचारणे यांनी सांगितले की रेटवडी वापगाव गटातील ज्या ज्या गावात बिबट्याचा त्रास आहे त्या सर्व गावांना तात्काळ मदत मिळावी यासाठी मी वन विभागाशी सतत संपर्कात आहे. येत्या काही दिवसात मागणी असलेल्या इतर ठिकाणीही पिंजरे लावले जातील. निवडणूक प्रचाराच्या धामधुमीतही जनतेच्या जीविताची सुरक्षेला प्राधान्य देणाऱ्या अश्विनीताई पाचारणे यांच्या या कामगिरीचे संपूर्ण खेड तालुक्यात कौतुक होत आहे. प्रचार नव्हे, सेवेचीच निवडणूक लढत आहे असे मत व्यक्त करणाऱ्या अश्विनीताईंनी जनतेला दिलासा देण्याचे काम यशस्वीपणे सुरू ठेवले असल्याच्या प्रतिक्रिया मतदारसंघातून उमटत आहेत.